मुंढेगाव ग्रामपंचायतीचा आदर्श उपक्रम, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात उत्कृष्ट कामगिरी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत मुंढेगाव ग्रामपंचायतीने उल्लेखनीय कामगिरी करत आदर्श ठरली आहे. सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या या अभियानात मुंढेगाव ग्रामपंचायत सुशासनयुक्त पंचायत या संकल्पनेला न्याय देत विविध विकासात्मक व जनकल्याणकारी उपक्रम राबवत आहे. या अभियानाचे प्रमुख घटक सुशासनयुक्त व सक्षम पंचायत, जलसमृद्ध व स्वच्छ हरित गाव, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास, सामाजिक न्याय तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम यांचा प्रभावी अंमलबजावणीसाठी मुंढेगाव ग्रामपंचायत सातत्याने प्रयत्नशील आहे. ग्रामपंचायतीमार्फत नागरिकांमध्ये अभियानाबाबत जनजागृती केली गेली असून लोकाभिमुख प्रशासनासाठी ऑनलाईन सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विविध दाखले ऑनलाईन दिले जात असून बी टू सी सेवा सुरू करण्यात आली आहे. ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच आणि ग्रामसेवक यांची स्वतंत्र कॅबिन व्यवस्था करण्यात आली असून नागरिकांच्या अडचणी ऐकण्यासाठी दर्शनी भागात तक्रार निवारण पेटी बसवण्यात आली आहे. मुंढेगाव ग्रामपंचायतीची स्वतंत्र वेबसाईट सुरू करण्यात आली आहे. तसेच गावात सुरक्षा आणि पारदर्शकतेसाठी चौक, शाळा आणि ग्रामपंचायत परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. आयुष्यमान भारत कार्ड कॅम्प घेण्यात आला असून दिव्यांग नागरिकांसाठी ओळखपत्र वाटप आणि त्यांच्या कल्याणासाठी पाच टक्के, दहा टक्के आणि पंधरा टक्के निधी खर्च करण्यात आला आहे. करवसुली, थकबाकी व शुद्ध पाणी पुरवठा यावर विशेष भर देण्यात आला आहे. ग्रामपंचायत हद्दीतील शासकीय इमारतींवर रेन वॉटर हार्वेस्टिंगची अंमलबजावणी करण्यात आली आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये स्वतंत्र शौचालय व्यवस्था, मुलींसाठी सुरक्षित सुविधा तसेच शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. प्लास्टिक बंदीचा ठराव मंजूर करून पर्यावरणपूरक गाव निर्माण करण्याकडे ग्रामपंचायतीचा प्रयत्न आहे. घनकचरा व्यवस्थापनासाठी ओला व सुका कचरा वेगळा करण्याची व्यवस्था केली आहे. सांडपाणी व्यवस्थापनासाठी भूमिगत गटारीचे काम पूर्ण करण्यात आले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकशे अठरा घरकुल मंजूर असून त्यापैकी एकसष्ट घरकुल पूर्ण करण्यात आली आहेत आणि उर्वरित घरकुलची कामे अभियान कालावधीत पूर्ण होणार आहेत. तसेच स्मशानभूमीचे सुशोभीकरण, घाटावर पाण्याची सुविधा व इतर विकास कामे हाती घेण्यात आली आहेत. ही सर्व कामगिरी मुंढेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच मंगल चंद्रकांत गतीर, उपसरपंच हितेश बुधा हंबीर, ग्रामसेवक रत्ना हौशीराम भोजने तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांच्या अथक प्रयत्नांमुळे शक्य झाली आहे. त्यांच्या एकत्रित कार्यातून मुंढेगाव समृद्ध आणि सुशासनयुक्त पंचायत या ध्येयाकडे मोठी वाटचाल केली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात मुंढेगाव ग्रामपंचायतीने पारदर्शक प्रशासन, नागरिकाभिमुख सेवा आणि सर्वांगीण विकासाचा उत्कृष्ट नमुना सादर केला असून ही ग्रामपंचायत इतरांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. याबाबत अधिक माहिती ग्रामसेवक रत्ना हौशीराम भोजने यांनी दिली आहे.
नमस्कार, माझे नाव श्रीमती रत्ना हौशीराम भोजने. मी ग्रामपंचायत अधिकारी मुंढेगाव. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर ते तीस डिसेंबर असा असून या अभियान कालावधीमध्ये राबवायचे मुख्य घटक सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, सक्षम पंचायत अंतर्गत स्वनिधी व लोकवर्गणी, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास, सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे, नाविन्यपूर्ण उपक्रम असे शंभर गुणांकनाचे वर आपल्याला ग्रामपंचायत अंतर्गत काम करावयाचे आहे. या अभियानाअंतर्गत मुंढेगाव ग्रामपंचायतने प्रथम आपण प्रचार प्रसिद्धी देऊन गावामध्ये संपूर्ण लोकांमध्ये त्याचा अवेअरनेस निर्माण करून ग्रामपंचायतीमार्फत लोकभिमुख प्रशासन अंतर्गत ऑनलाईन देण्यात येणारे सर्व दाखले आपण त्यांना देण्यात येत आहेत. तसेच नागरी सुविधा, बी टू सी सेवा देण्यात येत आहेत. ग्रामपंचायतनी ग्रामपंचायत कार्यालयाला असणारे गुणांकनामध्ये सेपरेट ग्रामपंचायत कक्ष तयार करून त्याचे रंगरंगोटी करून सरपंच केबिन, ग्रामसेवक केबिन, उपसरपंच केबिन स्वतंत्र करण्यात आलेले आहे अभियान कालावधीमध्ये. तसेच ग्रामपंचायतीमध्ये दर्शनी भागामध्ये तक्रार निवारण पेटी ठेवण्यात आलेली आहे. त्या तक्रार निवारण पेटीमध्ये आपल्याला आठवड्यामध्ये येणारे सर्व अर्जांचा आम्ही एक कालावधी ठरवून त्याच्यात आलेल्या अर्जांचा आम्ही वाचन करून त्याच्यावर निर्णय घेऊन निकाली काढण्यात आले येतात. तसेच ग्रामपंचायती स्वतंत्र वेबसाईट तयार केलेली आहे. त्या सर्व वेबसाईटवर आम्ही ग्रामपंचायतचा निधी, सर्व सेवा, जमा खर्च, प्रचार प्रसिद्धी होत असून गावाला संपूर्ण त्याची वेबसाईटची माहिती देण्यात आलेली आहे. तसेच गावामध्ये संपूर्ण ठिकाणी चौक, शाळा आणि ग्रामपंचायत या, या ठिकाणी सी सी टी व्ही बसविण्यात आलेले आहे. सर्व अभियान कालावधीमध्ये आयुष्यमान कार्ड कॅम्प तसेच अनिमिया युक्तसाठी कॅम्प घेण्यात आलेला आहे. तसेच दिव्यांगांचा खर्च पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के असं खर्चही अभियान कालावधीमध्ये करण्यात आलेला आहे. दिव्यांगांसाठी ओळखपत्र अभियान राबवण्यात आलेले आहे. कर वसुली, थकबाकी तसेच शुद्ध पाण्याचा पुरवठा, गावात असलेल्या शासकीय इमारतींवर सर्व शासकीय इमारतींना रेन वॉटर हार्वेस्टिंगचे काम करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद शाळांना कंपाऊंड तसेच शाळेत लागणाऱ्या सुविधा, त्यामध्ये स्वतंत्र शौचालय तसेच मुलींसाठी स्वतंत्र शौचालय, मुलांसाठी स्वतंत्र शौचालय व पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची सुविधा हे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तसेच सार्वजनिक इमारतीला अपारंपरिक ऊर्जा, सौर ऊर्जेचा वापर ठराविक ठिकाणी केलेला आहे. तसेच गावातील काही लोकांनाही त्याबाबत अवेअरनेस तयार केलेला आहे. प्लॅस्टिक बंदीचा आपण ठराव करून काही दुकानदारांवर आपण कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच पन्नास मायक्रोनपेक्षा कमी जाडीच्या पिशव्यांना बंदी करण्यात आलेली आहे. गावात अभियान कालावधीमध्ये वृक्ष लागवड केलेली आहे. घनकचरा व्यवस्थापनामध्ये आपण ओला कचरा, सुका कचरा यासाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. सांडपाणी व्यव व्यवस्थापनामध्ये भूमिगत गटारी तसेच सांडपाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तसेच अभियान कालावधीमध्ये पी एम वाय अंतर्गत एकशे अठरा घरकुलं ग्रामपंचायतमध्ये मंजूर आहेत. त्यापैकी अभियान कालावधीमध्ये आम्ही एकशे अठरापैकी एकसष्ट घरकुलं आजपर्यंत पूर्ण करण्यात आलेले आहे. बाकीच्या अभियान कालावधी अंतर्गत आम्ही संपूर्ण घरकुलाचा काम पूर्ण करून त्याचे गुणांकन आम्हाला मिळेल याची हे करू. शाळांना स्वतंत्र सुविधा देण्यात आली आहे. स्मशानभूमीमध्ये पाण्याची व्यवस्था, सौर पथदीपची व्यवस्था, तसेच वृक्ष लागवड आणि ते घाट वगैरे याची सर्व सुशोभीकरण, तसेच तिथपर्यंत जाण्याचा रस्ता आणि पाणंद रस्ते, असं आम्ही लोकसहभागातून अशा पाणंद रस्ते लोकवर्गणीतनं तसेच लोकवर्गणीतनं शाळांसाठी पण शौचालयाची व्यवस्था वाड्यांवर करण्यात आलेली आहे. आणि उर्वरित कामे आम्ही प्रायोजित करत असून अभियान कालावधीतील शंभर गुणांकनासाठी आस ला पात्र असणारे सर्व कामे आम्ही करून शंभर टक्के त्याच्यामध्ये शंभर गुण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत व बक्षिसात पात्र ठरण्याचा प्रयत्न करू.